नमस्कार मित्रांनो, मी निखिल, Kokani boyz या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. तर आज आम्ही जातो खेकडं पकडायला, म्हणजे डबे डब्यातून खेकडे पकडायला, म्हणजे खेकड्याचा ट्रॅप लावायला. तर आता आम्ही खाली पर्याय जातो आहो, वाजले सहा.
इथं नांगड्या बघ.
तर चला पर्याय चाल चाललेला आहे. आणि हा आमचा बघा, म्हणजे हा पर्या, छोटासा पर्या. आणि बघा चला आता खाली जातो, खाली पर्याय जातो मस्त रानातून. मी खाली पर्याला आलेला आहे, बारक्या पर्याला लावतो आता आम्ही. तर बारक्या पाण्याला पर्याला लय पाणी आहे,
काय? लावूया.
लय पाणी आहे आज.
हा, इथे एक लावूया काय?
होय, वाहून जातील नाही तर.
बाबा तिथं लाव.
हे थांब, दाखवतोय कुठं लावायचं तर. मित्रांनो आता आम्ही हा इथं डबा लावतो. ए निखिल, निखिल, ए निखिल, इथं लावतोय, ए इथं लावतोयस ना?
होय होय.
लाव, लय कालोख झालाय लवकर. तर या दगडी खाली असतील त्या वासन आल्या येतील इथं. हा सर्विस आमचा दगड आणतोय, कारण लय पाणी आहे. रात्री पाऊस नको पडून दे एवढं बास.
अरे सगळं
बांधायला काय आणलेलं नाही.
इथं टाक. पाय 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 पाय.
पाणी जास्त आहे, लय वाढलेलं आहे. तर पाणी जास्त असल्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी म्हणजे शांत ठिकाणी एक डबा लावतो मस्त पैकी. कारण मला तिथं जाता नाही येत, कारण पाणी मोबाईलवर पडायची भीती आहे, म्हणून सर्वेश आणि निखिल तिथं डबा लावतायत. तर ते लावून दे. आता तिसरा डबा तिकडं वर, तिकडं वरती आहे ना, तिकडं तिकडं लावायचा. नंतर घरात मग उद्या सकाळी येऊन बघायचं काय भेटतं का. तर लावायला आम्ही आता इकडून असं वरतून तिकडं, कारण पाण्यातून जाता येत नाही, म्हणून इकडून वरतून खाली तिकडे जायचं दुसऱ्या डबा लावायला. हे सगळं आहे फणसाडी, हे आमच्या इकडं फणसाडी म्हणतात, सगळे फणस आहे तिथं. तर आम्ही आता वरती दुसरा डबा लावायला जात आहोत. चला सगळं पाणी बघा किती वाढलं इथं, पाणी लय वाढलंय आज. हा आमचा लहान पर्याय, मोठा पर्याय तिकडे आहे, त्याला लय पा आपलं लय पाणी असेल म्हणून तिकडे लावत नाही. तर आम्ही आता डबं काढायला आलेला आहे सकाळला सात वाजता. तर आम्ही आता खाली आता आहोत, कुर्ल्यांचे डबे ट्रॅप लावलेले तर काढायला. चला जातो. तर आम्ही आता हा डबा काढतो आहोत. खेकडे आहेत की काय माहित नाही,
बघ आहे काय?
ह्याच्यात तो काय दिसत तर नाही, डबा चुकीचा लावलेला.
ते तिथे ते.
तर आम्हाला पहिल्या डब्यात एकच खेकडा भेटलाय, आणि आता परत त्या डबा आम्ही हा इथं लावतो, कारण आमचं जागा चुकली, हा डबा लावतो.
तर मित्रांनो आता आम्ही डबे लाव डबे लावलेले होते ते काळे आलेले आहेत.
काय थोडे मोठे आहेत.
तर ह्याच्यात काहीतरी दोन खेकडे भेटले आहेत. हे बघा, हे असे आत आहे. बघ बघ काढ, किती आहेत? दोन दोन आहेत की तीन आहेत? हे बघा एक भेटले नितीन निखिल बाय.
तर त्याच्यात
अजून एक मोठी एक भेटले बघा केवढी मोठी आहे ती. दोन्ही पण मोठेच भेटलेत. एवढे आम्हाला खेकडे भेटले. मित्रांनो आता आम्ही खेकडे पकडून पकडून घरी आलेले आहेत. तर तिथे पाऊस पण जास्त आला नाही, मोबाईलची चार्जिंग पण संपली, त्यामुळे व्हिडिओ काय करता आले नाही पुढे. ए आता हे मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा. चला बाय बाय.